Mahashivratri निमित्तानं भीमाशंकरला भीमाशंकरचं मंदिर हे पूर्णतः सजलेलं आहे. तर नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये सुद्धा पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. भीमाशंकर मंदिरामध्ये रात्री बारा वाजता दिलीप वळसे पाटील आणि जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या उपस्थितीमध्ये शिवलिंगावर दुग्धा दुग्धाभिषेक करत महाआरती सुद्धा करण्यात आली. भीमाशंकरला आज भक्तीचा महासागर हा ओसंडून वाहतोय. महाशिवरात्री निमित्तानं भाविक मोठी गर्दी सुद्धा करतायत. महादेवाची नगरी विद्युत रोषणाईसह फुला माळांनी सजलेली आहे. तर एकीकडे आपण भीमाशंकरची दृश्य पाहतोय तर दुसरीकडे त्र्यंबकेश्वरची, आणि इथलाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांनी.
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर या ठिकाणी महाशिवरात्री शिवरात्री निमित्त या ठिकाणी शिवलिंगाची आज रात्री सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय महापूजा संपन्न झाली. खरं तर भीमाशंकराची ही महादेव नगरी या ठिकाणी सज्ज झालेली आहे. महाशिवरात्रीचा एक उत्सव आहे. या उत्सवाच्या माध्यमातून साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी मुख्य शिवलिंगाचं दर्शन या ठिकाणी देण्यात येत आहे. खरं तर आज दिवसभरामध्ये भीमाशंकराला भक्तिमय वातावरण आणण्या पाहायला मिळणार आहे. हर हर महादेव ओम नमः शिवाय म्हणत या ठिकाणी महादेवाची आराधना केली जाते. बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी शिवलिंगाचं पूजन केलं जातं. संपूर्ण परिसराला विविध फुलमाळांनी सजवण्यात आलेलं आहे. मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. भक्तिमय वातावरणामध्ये महादेवाची ही नगरी या ठिकाणी सजलेली पाहायला मिळते. त्यामुळं भक्तिमय वातावरणात सुरू झालेला हा महाशिवरात्रीचा सोहळा दिवसभर सुरू राहणार आहे. रात्रीचंही मंदिर या ठिकाणी सुरू राहणार आहे. त्याच निमित्ताने या ठिकाणी शिवलिंगाचं दर्शन साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आपण देतोय. Rohidas Gadge, Saam T V news, Bhimashankar, Pune.